नमस्कार किसान भाइयों, व्यापारी भाइयों, नमस्कार। आज मंडी में अभी थोड़ी देर में पहुंचने वाले हैं हम। मक्का की आवक बहुत कम है, बारिश का मौसम है, इसलिए अभी लोग मेज को मार्केट में नहीं ला रहे, इसलिए आवक बहुत कम है। तभी मार्केट पहुंच के अभी थोड़ी सी अपडेट हम जान लेते हैं दो पाँच नग की कि क्या आज आ, मार्केट में कुछ तेज़ी मंदी आती है, बारिश की वजह से क्या होता है, तो ये सारी चीज़ें हम जानने वाले हैं। होलसेल में अगर मक्का किसी को ख़रीदना है तो नीचे दिए गए नंबर पे आप संपर्क कर सकते हैं। आपको अच्छा बढ़िया क्वालिटी का मक्का यहाँ से ख़रीद के दिया जाएगा और जहाँ चाहिए वहाँ सप्लाई किया जाएगा। आप चाहे तो मार्केट विजिट कर सकते हैं, सारी जानकारी के अपने ऑर्डर के हिसाब से माल।
पस्तीस, छत्तीस, चौतीस, अडतीस, एकोणचाळीस, चाळीस, एक्केचाळीस, बेचाळीस, त्रेचाळीस, चौवेचाळीस, पंचेचाळीस, सेहेचाळीस, पचास, पचास रुपये तीन पीटी. दोन हजार रुपये, दोन हजार, दोन हजार, दोन हजार पचास, पन्नास, एक्कावन्न, दोन हजार साठ, एकसष्ट, दोन हजार सत्तर, एकाहत्तर, बहात्तर, त्र्याहत्तर, चौऱ्याहत्तर, एकवीसशे रुपये, एकवीसशे रुपये, एकवीसशे एक, एकवीसशे एक, एकवीस दोन, एकवीस तीन, एकवीस चार, एकवीस पाच, एकवीस सहा, एकवीस सात, एकवीस आठ, एकवीस नऊ, एकवीसशे एकवीस, एकवीस बावीस, एकवीस तेवीस, चोवीस, एकवीस पंचवीस, सव्वीस, एकवीस सत्तावीस, अठ्ठावीस,
एकाहत्तर, त्र्याहत्तर, एक, एकवीस, एकवीस, तेवीस, सत्तावीस, एकोणतीस,
एकोणतीस, एकवीस तीस, एकवीस एकतीस, बत्तीस, एकवीस तेहतीस, चौतीस, एकवीस पस्तीस, छत्तीस, एकवीस सदतीस, अडतीस, एकवीसशे एक्केचाळ, एकवीस बेचाळ, त्रेचाळ, चौवेचाळ, पंचेचाळ, शेहेचाळ, सत्तेचाळ, अठ्ठेचाळ, एकवीसशे अठ्ठेचाळ, एकवीसशे एकोणपन्नास, एकवीसशे एकोणपन्नास, एकवीस पन्नास, एकवीसशे एक्कावन्न, एकवीसशे एक्कावन्न रुपये तीन पीटी.
एकतीस, तेहतीस, पस्तीस, सदतीस, एक्केचाळीस रुपये,
बोला एक साठी बोला एकोणावीसशे रुपये, एकोणावीसशे, एकोणावीसशे, एकोणावीसशे एक, एकोणावीसशे एक रुपया. हो, एकोणावीस दोन, एकोणावीस वीस, एकवीस, एकोणावीस तीस, एकतीस, एकोणीस चाळीस, पचास, एकोणीसशे एक्कावन्न, एकोणीस पंचावन्न, एकोणीस साठ, एकसष्ट, बासष्ट, त्रेसष्ट, चौसष्ट, पासष्ट, सहासष्ट, सदुसष्ट, अडुसष्ट, एकोणसत्तर, सत्तर, एकाहत्तर, बहात्तर, त्र्याहत्तर, पंच्याहत्तर, शहात्तर, सत्याहत्तर, अठ्याहत्तर, एकोणऐंशी, ऐंशी, एकोणीस ऐंशी, एक्क्याऐंशी, ब्याऐंशी, त्र्याऐंशी, चौऱ्याऐंशी, पंच्याऐंशी, शहाऐंशी, सत्याऐंशी, अठ्ठ्याऐंशी, एकोणनव्वद, नव्वद, एकोणावीसशे नव्वद रुपये तीन वाय टी सी. याला बोला एकवीसशे रुपये, एकवीसशे एक, एकवीस दोन, एकवीस वीस, एकवीस एकवीस, एकवीस तीस, एकतीस, एकवीस एकतीस, बत्तीस, तेहतीस, चौतीस, पस्तीस, छत्तीस, सदोतीस, अडतीस, एकोणचाळीस, चाळीस, एक्केचाळ, बेचाळ, त्रेचाळ, चौवेचाळ, पंचेचाळ, सेहेचाळ, सत्तेचाळ, अठ्ठेचाळ, एकोणपन्नास, एकवीसशे एकोणपन्नास रुपये, एकवीसशे पन्नास, एक्कावन्न, बावन्न, त्रेपन्न, चोपन्न, पंचावन्न, छप्पन, सत्तावन्न, अठ्ठावन्न, एकोणसाठ, साठ, एकसष्ट, बासष्ट, त्रेसष्ट, चौसष्ट, पासष्ट, सहासष्ट, सदुसष्ट, अडुसष्ट, एकोणसत्तर, सत्तर, एकवीसशे सत्तर रुपये, एकवीसशे सत्तर रुपये तीन वाय टी सी.
दोन, एकवीस, एक, तेहतीस, पस्तीस, सदोतीस, एकोणचाळीस, एक्केचाळ, त्रेचाळ, पंचेचाळ, सत्तेचाळ, एकोणपन्नास, एक्कावन्न, त्रेपन्न, पंचावन्न, सत्तावन्न, एकोणसाठ, एकसष्ट, त्रेसष्ट, पासष्ट, एकोणसत्तर. दुपारचा टाइम सांगून द्या बाबा.
एकवीसशे एकोणसत्तर.
एकवीसशे हायेस्ट. बरोबर,
आपले बहात्तर.
बहात्तरच नग होते का? बरोबर. चला मित्रांनो, ही बघितली आपण मकाची अपडेट. आज वातावरण खराब असल्यामुळं आज वातावरण खराब असल्यामुळं मार्केटला गर्दी कमी होती. एक सत्तर पंच्याहत्तर नग आलेले होते. मार्केट खाली झालेलं आहे. आपण थोडंसं लेट पोहोचलो. तर ही होती आजची मकाची अपडेट. हायेस्ट मार्केट निघालेले आज एकवीसशे सत्तर रुपये. तर व्हिडिओला शेअर करा, लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल सबस्क्राईब करा आणि मागील व्हिडिओ बघायचे असेल तर व्हिडिओ चॅनलमध्ये जा किंवा डिस्क्रिप्शनमध्ये जा. बघूया आपण आता यापुढे कांद्याची अपडेट.
पंच्याऐंशी, नव्वद, अठ्ठावीस रुपया, एक रुपया अठ्ठावीस दस ग्यारह बीस रुपया, एकवीस तीस रुपया, एकतीस चाळीस रुपया, अठ्ठावीस चाळीस, अठ्ठावीस चाळीस रुपया, एक्केचाळ, अठ्ठावीस बेचाळ, पंचाळीस, शेहेचाळीस, पन्नास, अठ्ठावीस एकावन्न, पंचावन्न, छप्पन, साठ रुपया, अठ्ठावीसशे सत्तर, अठ्ठावीस ग्यारह बीस रुपया, एकवीस तीस, एकतीस, बत्तीस, पस्तीस, छत्तीस, चाळीस, एक्केचाळीस, पंचेचाळीस, एक्केचाळीस, बेचाळीस, त्रेचाळीस, चौवेचाळीस, चौवेचाळीस, पंचेचाळीस, शेहेचाळीस, एकोणतीस, एकोणतीस, पंचेचाळीस, शेहेचाळीस, सत्तेचाळीस, पन्नास रुपये, एकावन्न, बावन्न, त्रेपन्न, चोपन्न, पंचावन्न, छप्पन, सत्तावन्न, सत अठ्ठावन्न, साठ रुपया, एकसष्ट, पासष्ट, सहासष्ट, सदुसष्ट, अडुसष्ट, सत्तर, एकाहत्तर, पंच्याहत्तर, शहात्तर, ऐंशी, एक्क्याऐंशी, एक्क्याऐंशी रुपया तीन अनवर शेठ, एकोणतीस एक्क्याऐंशी, तीन हजार. बोला ना भाऊ.
माल उकरा, माल उकरा, माल उकरा, माल उकरून.
चला उकरून घ्या भाऊ. अरे अरे उकारणार कुठे गेले?
तीन हजार रुपये, तीन हजार बीस रुपया, तीन हजार पन्नास एक्कावन्न बावन्न, तीन हजार पंच्याहत्तर एकतीस सौ रुपया, एकतीस सौ एक रुपया, एकतीस सौ पचास रुपया, एकतीस सौ पचास रुपया एक्कावन, एकतीस बावन्न, बत्तीस सौ रुपया, बत्तीस सौ रुपया, बत्तीस सौ एक रुपया, बत्तीस सौ दो रुपया, बत्तीस सौ तीन चार, बत्तीस सौ पाच छह सात आठ नऊ दस ग्यारह बारह तेरह पंद्रह सोळा बीस रुपया, एकवीस तीस रुपया, एकतीस चाळीस रुपया, एक्केचाळीस बत्तीस एक्केचाळीस रुपया, बेचाळीस बत्तीस त्रेचाळीस चौवेचाळीस पंचेचाळीस शेहेचाळीस सत्तेचाळीस अठ्ठेचाळीस एकोणपचास बत्तीस पन्नास एक्कावन्न बावन्न त्रेपन्न चोपन्न पंचावन्न छप्पन सत्तावन्न साठ रुपया, एक साठ बत्तीस सौ साठ रुपया तीन पिप्पी चौतीस सौ बीस रुपया, चौतीस सौ एकवीस बावीस तेवीस बोला चौतीस सौ एक्कावन्न रुपया, चौतीस सौ बावन्न, चौतीस सौ पस्तीस सौ रुपया, पस्तीस सौ एक रुपया, पस्तीस सौ एक रुपया तीन नाना भाऊ छब्बीस सौ झाले ना भाऊ, झाले काहीच नव्हते अगोदर, बघून घ्या ना भाऊ.
एकावन्न एकावन्न एक तीन पाच सहा नऊ ग्यारा तेरा सोळा एकवीस एकतीस एक्केचाळीस त्रेचाळीस पंचेचाळीस सत्तेचाळीस एकोणपन्नास एकावन्न त्रेपन्न पंचावन्न सत्तावन्न. चौतीसशे एक्कावन्न एकदा माल पाहू दे ना, माल पाहू दे ना.
चला छब्बीस सौ पच्चीस रुपया, सव्वीस एक्कावन्न, सव्वीस सौ बावन्न, सव्वीस सौ बावन्न रुपया, त्रेपन्न चोपन्न साठ रुपया, सव्वीस एकसष्ट सत्तर ऐंशी पंच्याऐंशी नव्वद पंच्याण्णव शहाण्णव सव्वीस शहाण्णव झाले भाऊ. सव्वीसशे शहाण्णव रुपया तीन पिपी. चला बोला एक साठी याला पुढं काय हो, पुढं काहीच नाही. चला बोला एक साठी याला बोला अठ्ठावीस सौ पचास तीन हजार रुपये, तीन हजार एक रुपया, एकतीस सौ पचास रुपया, बत्तीस सौ रुपया, पचास रुपया, बत्तीस तेहतीस सौ रुपया एक रुपया, तेहतीस सौ पचास रुपया, तेहतीस एक्कावन्न, तेहतीस एक्कावन्न बावन्न रुपया, तेहतीस बावन्न दो धने, तेहतीस सौ त्रेपन्न, तेहतीस सौ चौपन्न पंचावन्न छप्पन सत्तावन्न अठ्ठावन्न साठ रुपया, एकसष्ट बासष्ट त्रेसष्ट पासष्ट तेहतीस सत्तर एकाहत्तर पंच्याहत्तर ऐंशी तेहतीस एक्क्याऐंशी नव्वद पंच्याण्णव चौतीस सौ रुपये तेहतीस पंच्याण्णव रुपया तीन एच आर.
अठ्ठावीस एकतीसशे बत्तीसशे एकावन्न तेहतीसशे शेवगा शेवगा एकावन्न बावन्न
चला याला सत्तावीस अठ्ठावीस रुपया, अठ्ठावीस एक रुपया, अठ्ठावीस पचास एक्कावन्न, अठ्ठावीस बावन्न त्रेपन्न साठ रुपया, अठ्ठावीस एकसष्ट, अठ्ठावीस बासष्ट पासष्ट सत्तर पंच्याहत्तर एकोणतीस रुपया एक रुपया, एकोणतीस एक रुपया दोन रुपया, एकोणतीस तीन चार पाच छह ग्यारह बारह वीस एकवीस तीस एकतीस एकोणतीस एकतीस रुपया तीन एस के कंपनी.
चोवीस चोवीस याला काय याच्यात काय
याच्यात एकोणतीस पचास रुपया एक्कावन्न एकोणतीस तीन हजार रुपये, तीन हजार रुपये तीन फिफ्टी तीन हजार रुपये, एकतीस रुपये एकतीस सौ एकतीस एक्कावन्न बावन्न बत्तीस सौ रुपया, बत्तीस सौ रुपया, बत्तीस सौ दो धने, बत्तीस सौ ग्यारह रुपया, बत्तीस बारह बत्तीस सौ बत्तीस रुपया, बत्तीस तेहतीस चाळीस रुपया, बत्तीस एक्कावन्न साठ रुपया, बत्तीस एकसष्ट पंच्याहत्तर, बत्तीस ऐंशी नव्वद, बत्तीस एक्क्याण्णव पंच्याण्णव पंच्याण्णव रुपया, शहाण्णव बत्तीस सत्त्याण्णव अठ्ठ्याण्णव नव्याण्णव तेहतीस सौ एक रुपया दो तेहतीस सौ तीन चार ग्यारह बारह तेरह चौदह पंधरा सोळा सतरा अठरा एकोणावीस बत्तीस वीस एकवीस तेहतीस वीस रुपया, चौतीस पस्तीस छत्तीस सदोतीस तेहतीस अडतीस तेहतीस चाळीस रुपया, तेहतीस चाळीस रुपया एक्केचाळ तेहतीस बेचाळ त्रेचाळ चौवेचाळ पंचेचाळ शेहेचाळ सत्तेचाळ अठ्ठेचाळ पचास रुपया, तेहतीस पचास रुपया पिप्पी.
पन्नास ग्यारा बारा एक्के एकसष्ट एक्क्याऐंशी एक्क्याण्णव अठ्ठ्याण्णव पुरा दो ग्यारा तेरा पंधरा सतरा उन्नीस एकवीस तेहतीसशे चालू आहे. हा चौतीस छत्तीस अडतीस मामा बे छे